एक अतिशय प्रभावी नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते गोपाळ लांडगे सर आहेत. जय भीम सर. आज सांगोला नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि सांगोल्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आपणाला कोणत्या प्रकारचं आता निवडणूक होईल आणि काय नेतृत्वाचं या ठिकाणी भूमिका राहतील किंवा तुमची काय भूमिका राहील या ठिकाणी सांगावी आपण.
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी सध्या आता विषय घेतलेला आहे निवडणुकीचा, तसं बघितलं तर निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि तो खरं तर जनतेसहित सर्व लोकप्रतिनिधीनं तो खूप चांगल्या पद्धतीनं साजरा केला पाहिजे. पण इथं थोडंसं दुर्दैवाची बाब असं म्हणेन मी, आमच्या इथं तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये प्रामुख्यानं जे नेतृत्व करणारी मंडळी आहे, जे पहिल्या फळीमध्ये काम करणारी मंडळी आहे, जे आजी माजी पदाधिकारी आहेत, अ, ज्यांनी तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, आज खरं तर त्यांच्याच अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण आपण पत्रकार आहात, आपण अनेक वेळेला पाहिलं असेल की आज त्यांच्याजवळ जी मांदियाळी दिसते तुम्हाला, तर ज्यांची गंगाजळी चालू आहे अशाच लोकांची तिथं मांदियाळी आहे. पण सर्वसामान्य मतदार किंवा सर्वसामान्य लोकांमध्ये राजकीय लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी ती विश्वासार्हता कमवलेली नाही किंवा तशी टिकवू शकलेली नाही, हे दुर्दैव मानेन. दुसरा भाग म्हटलं तर आमच्या पार्टीची भूमिका हे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, ते त्यांची भूमिका त्यांनी मांडलेले वेळोवेळी मीडियाच्या माध्यमातून. आणि खरं बघितलं तर तसं अ, जनतेचा विश्वास ह्या तिन्ही नेतृत्वावरती राहिलेला नाही, जे माझे आमदार आजे आमदार आहेत यांच्यावरती राहिलेलं नाही. आणि मग पक्षांतर बघितलेले आहेत आपण, अ, कुणी या पक्षातून त्या पक्षात एक एक रात्रीमध्ये ज्यांनी चाळीस चाळीस वर्ष वीस वीस वर्ष कामं केली त्यांनी अगदी दिवसा ढवळ्या रात्रीचं सुद्धा पक्ष बदललेले आहेत. मग या ठिकाणी जनतेसाठी हे पक्ष बदल होत नाही आहेत, तर क-, प्रत्येकाचे कुठंतरी आपापलं, अ, हात अडकलेले आहेत, गुंतलेले आहेत, ते कुठंतरी मोकळे व्हावेत आणि पोटापाण्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, अशाच उद्देशानं हे सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आणि हे सगळं मला तर असं वाटेल की आज आपण निवडणूक म्हणतोय तर अनेक तालुक्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही गेलात तर परिस्थिती खूप तुम्हाला वेगळी पाहायला मिळेल. पण आपल्या तालुक्यामध्ये जर बघितलं, शहरामध्ये जर बघितलं तर फार कोणी सिरियस दिसत नाही याच्यावरती. म्हणजे
सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही प्रस्थापिताची होईल का आता होणाऱ्या बंडखोरांच्या माध्यमातून होईल का निवडणुकीत दुसरं चित्र दिसेल, या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
हां, अ, बघा, निवडणुकीमध्ये दुसरं चित्र म्हणण्यापेक्षा बंडखोर तर बंडखोर म्हणून टिकणार नाही आहेत आणि हे सुद्धा आपल्याला येणार आहे काय आठ दिवसामध्ये पिक्चर क्लिअर होऊन जाईल. अ, राहिला प्रश्न प्रस्थापित आणि विस्थापित, तर इथं विस्थापित आणि प्रस्थापित असं कुणीही कुणाला मानायला तयार नाही, कारण विस्थापित स्वतःला प्रस्थापित मानतोय आणि प्रस्थापिताच्याच आजपर्यंत जोखाडाखाली ही सगळी जनता आज, अ, ब-, अडकून राहिलेले आहे. पण परिस्थिती जर बघितली तर या शहरामध्ये ह्या नगरपालिकेची निवडणूक आहे असं मतदाराला पण वाटत नाहीये आणि कोणत्या वार्डामध्ये किंवा शहरामध्ये तशी राजकीय परिस्थिती पण तयार झालेली नाही. याचा अर्थ काय, तर इथल्या नेतृत्वाने हे जे काही आजी माजी आमदार आहेत या लोकांनी हे वाटून खायचं आहे का? जसं उदाहरणार्थ दारूचा चकणा लोक वाटून खातात, अगदी सत्ता सुद्धा तसं वाटून खाण्यासारखाच प्रकार आहे आणि ही परिस्थिती दिसते किंवा जाणवते.
मग निवडणुकीत बदल अपेक्षित आहे का बदल होणार आहे?
बघा, बदल तर अपेक्षित आहे आणि बदल हा झालाच पाहिजे, कारण का सत्ता आहे आणि सत्ता ही कुणाच्या मालकीची न राहता, कारण लोकशाहीमध्ये सत्तेचं हस्तांतरण झालं पाहिजे आणि डिसेंट्रलाइज जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत लोकांपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत सत्ता जाणारच नाही. आणि सत्ता जर सर्वसामान्यांपर्यंत जायला पाहिजे असेल तर त्यासाठी नव्या नेतृत्वानं पुढे येणं गरजेचं आहे आणि लोकांनी सुद्धा तसा विश्वास टाकला पाहिजे. जातीवर धर्मावर विचार न करता मतदार म्हणून तुम्ही चांगल्या नेतृत्वाला संधी देण्याची गरज आहे.
शेवटचा प्रश्न, आपण सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी इतकंच आव्हान करेन, आजपर्यंत आम्ही जात जात धर्म धर्म म्हणून ज्या नेतृत्वांना आम्ही संधी दिलेली आहे, आज ही वार्डाची परिस्थिती बघितली तर कोणत्याही शहरातल्या कोणत्याही प्रभागामध्ये आपण गेलात तर खऱ्या अर्थानं ड्रेनेजची अतिशय वाईट दुर्दैवी परिस्थिती आहे, रस्ते, त्याच्यामुळं आम्ही आमच्या मनाने काम करू. तर ही सगळी जी आता चाललेली सावळा गोंधळ आहे याच्यावरती मी मतदारांना एवढंच विनंती करेन की तुम्ही ह्या सगळ्या भानगडीमध्ये मद्य मदिरा आणि पैसा लक्ष्मी ह्या भानगडीत न पडता एक चांगल्या लोकांना तुम्ही संधी द्यावी, नव्या नेतृत्वाला संधी द्यावी. कारण आतापर्यंत तुम्ही पंचवीस तीस वर्षे ज्यांना संधी दिलेली आहे तो विकास तुमच्या डोळ्याच्या समोर आहे, तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा संधी द्यावी एवढंच मी या ठिकाणी नम्रतेची विनंती आणि आव्हान करेन.
धन्यवाद सर.
Thank you.